City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खापा गावातील मुख्य रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले. खापा नगर परिषदेच्या हद्दीत येणाऱ्या मुख्य रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः दर्गा किंवा नगर परिषदकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था बिकट झाली असून नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. गावातील नागरिक मुकेश सूरजजी पावडे व गावातील नागरिकांनी खड्ड्यांच्या दुरुस्तीबाबत नगर परिषदेला लेखी अर्ज दिला असून लवकरात लवकर दखल घेण्याची मागणी केली आहे. पावसाळा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यास वाहन चालकांना खड्ड्याचे अस्तित्व लक्षात येणार नाही, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. सध्या दुचाकी, चारचाकी वाहन चालक तसेच पादचारी यांना या रस्त्यावरून ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. काही ठिकाणी रस्त्यांवर मोठाले खड्डे पडले असून वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. मागील काही दिवसांपासून स्थानिकांनी अनेक वेळा तोंडी तक्रारी केल्या आहेत, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सिटी इंडिया न्यूज साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.